तुम्ही कधी कोणाच्या अंत्यविधीला गेलाय का? तो माणूस असा असतो. तुम्ही त्याला जाऊन सांगा, माझ्याकडे तुझ्यासाठी 1 अब्ज रुपये आहेत. त्याला काही रस नसतो. त्याला सांगा, तुझ्यासाठी माझ्याकडे एक सोन्याचा डोंगर आहे. त्याला काही रस नसतो. तुम्ही त्याला सांगा, तुझ्यासाठी माझ्याकडे सर्वात सुंदर स्त्री आहे. त्याला काही रस नसतो. ह्या सगळ्या गोष्टींसाठी तो आयुष्यभर धावपळ करत होता. आता अचानक त्याला कशातच रस नाहीये. एकदा का तुम्ही जीवन काढून घेतलं की ज्या काही गोष्टींची तुम्ही व्यवस्था करत होतात त्यांना काहीच अर्थ उरत नाही. खरं तर तुमच्याकडे एकच गोष्ट आहे, जीवन. तुमच्याकडे आहे ते फक्त जीवनच. बाकी सगळं तुमच्या डोक्यात आहे, नुसती कल्पना. तुम्ही हे जीवन कसं ठेवता, तुम्ही हे जीवन कसं हाताळता, तुम्ही ह्यातून काय घडवता, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.